लहान मुलांच्यामध्ये पालकांकडून अनेक गुण आलेले असतात. पण त्यांना लहान वयात काही गोष्टींची माहिती करून दिली तर त्यांच्या आवडीच्या गोष्टी ते स्वतःला तयार करत जातात. आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळाले तर ते आम्हालाच करतात. लहान वयात कलेमध्ये किंवा एखाद्या खेळात निपुण असणारी मुले आपण आजूबाजूला पाहत असतो. पण अनेकदा त्यांची कृती आपल्याला थक्क करणारे असते. नुकतीच अशाच एका चिमुकलीची गोष्ट समोर आली असून वयाच्या अवघ्या 7व्या वर्षी तिने एक दोन नाही तर तब्बल 100 किल्ले सर केले आहेत. इतक्या लहान वयात इतके किल्ले सर करण्याची वाटते तितकी सोपी गोष्ट नक्कीच नाही, पण तिच्यातील जिद्द आणि तिला मिळालेला पाठिंबा यामुळे हे शक्य झाले असावे. या चिमुकलीचे नाव शर्विका म्हात्रे असे आहे. शर्विका अलिबागची असून तिच्या या विक्रमाने अनेक जण थक्क झाले आहेत. अशा प्रकारे 100 किल्ले सर केल्याने तिच्या नावावर एका अनोख्या शतकाची नोंद झाली आहे. शर्विका 2.5 वर्षाची असतानाच शर्विकाने गिर्यारोहणास सुरुवात केली आणि रायगड किल्ला सर केला होता. तर नुकताच तिने अतिशय अवघड चढाई असलेला पुण्यातील जीवधन किल्ला सर केला आहे. या ठिकाणी ती 3000 फुटावर चढाई करून गेली आहे. विशेष म्हणजे तिने प्रत्येक किल्ल्यावरची माती गोळा करून आणली असल्याने तिच्याकडे आता या किल्ल्यावरील मातींचेही संकलन आहे. ते तिने अतिशय जपून ठेवले आहे. या अनोख्या आवडीसाठी तिने कोणतेही खास प्रशिक्षण घेतलेले नसून केवळ आवड जपण्यासाठीच ती हे सारे करते आहे. तिचे वडील जितेन म्हात्रे सांगतात. येत्या वर्षात तिला गिर्यारोहणासाठी आवश्यक असलेले भिंत चढण्याचे प्रशिक्षण देणार असल्याचे तिच्या वडिलांनी विशेषकरून सांगितले. लहान मुलांच्यामध्ये पालकांकडून अनेक गुण आलेले असतात. पण त्यांना लहान वयात काही गोष्टींची माहिती करून दिली तर त्यांच्या आवडीच्या गोष्टी ते स्वतःला तयार करत जातात. आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळाले तर ते आम्हालाच करतात. लहान वयात कलेमध्ये किंवा एखाद्या खेळात निपुण असणारी मुले आपण आजूबाजूला पाहत असतो. पण अनेकदा त्यांची कृती आपल्याला थक्क करणारे असते. नुकतीच अशाच एका चिमुकलीची गोष्ट समोर आली असून वयाच्या अवघ्या 7व्या वर्षी तिने एक दोन नाही तर तब्बल 100 किल्ले सर केले आहेत. बुक ऑफ रेकॉर्डमध्ये शर्विकाच्या नावावर अनेक रेकॉर्ड आहेत. शर्विकाचे आईवडील शिक्षक असून तिच्या या अभूतपूर्व कामगिरीची नोंद World Book of Records, Asia Book of Records, India Book of Records, OMG Book of Records आणि डायमंड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. पनवेलमधल्या सर्वात उंच कलावंतीण किल्ला सर करणारी शर्विका ही राज्यातील सर्वात लहान मुलगी ठरली आहे. येत्या काळातही आणखी किल्ले सर करण्याचा शर्विकाचा मानस आहे.